फलटणमधल्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना फडणवीसांची क्लीन चिट. बाज की असली उडान बाकी है म्हणत कौतुकाचा वर्षाव, तर फडणवीस तपास अधिकारी आहेत का, अंबादास दानवेंचा संताप. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी गोपाळ बदनेला 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. बदनेला बळीचा बकरा बनवलं जात आहे, वकिलांचा दावा, तर सुसाईड नोटवर शंका घेणं चुकीचं, सरकारी वकिलांचा युक्तिवाद. भाजप नेत्यांविरोधात वक्तव्य करणाऱ्या रवींद्र धंगेकरांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. mahayuti त दंगा नको, शिंदेंकडून समज, पण चांगला कार्यकर्ता असल्याचं सांगत थोपटली पाठ. पुण्यात राजू शेट्टींच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत जैन समाज आक्रमक. 1 तारखेपर्यंत जैन बोर्डिंग जमिनीचे सर्व व्यवहार रद्द झाले नाहीत तर उपोषणाचा इशारा. देवाभाऊ शिंदे आणि अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं फलटणमध्ये आश्वासन, तर भाऊबीज मिळतच राहणार, बहिणींना ग्वाही. पक्ष आणि चिन्हाची सुनावणी जवळ आली की शिंदेंचे दिल्ली दौरे वाढतात, संजय राऊतांची खोचक टीका. मोदी शहांच्या 100 पिढ्या बाळासाहेबांची शिवसेना संपवू शकणार नाहीत, राऊतांचा निशाणा. महाविकास आघाडीकडून आयोगाविरोधातील 1 नोव्हेंबरच्या मोर्चाची जय्यत तयारी. शरद पवारांसोबत राऊतांची चर्चा, तर मोठ्या प्रमाणात डावे पक्ष सहभागी होणार, संजय राऊतांची माहिती. पाकिस्तानकडून सलमान खानला दहशतवादी म्हणून घोषित. पाकच्या गृहमंत्रालयाकडून अधिसूचना जारी. बलुचिस्तानचा पाकिस्तानपासून वेगळा उल्लेख केल्यामुळे सलमान विरोधात संतापाची लाट. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा भारतानंतर कॅनडावर टॅरिफ बॉम्ब. अतिरिक्त 10% कर लादण्याची घोषणा. कॅनडानं टॅरिफ विरोधात केलेल्या जाहिरातीमुळे ट्रम्प चिडले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.